मित्रांनो, आज आपण खूपच इंटरेस्टिंग विषय घेऊन आलो, कारण आता क्रिकेटच्या दुनियातल्या एका मोठ्या बदलाबद्दल आपण बोलणार आहोत. O D I, T twenty, Test आणि आता चौथा फॉर्मॅट. हो, बरोबर ऐकलं, येतोय चौथा फॉर्मॅट, Test Twenty. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात काय आहे हा नवा फॉर्मॅट, कधी सुरू होतोय आणि AB de Villiers, Harbhajan Singh यासारख्या दिग्गजांनी याबद्दल काय मत व्यक्त केलंय ते. म्हणजे थोडक्यात क्रिकेटचं नवीन फ्युचर सुरू झालंय आणि याने आपला आवडता खेळ कायमचा बदलू शकतो. तर Test Twenty म्हणजे नक्की काय? तर टेस्ट आणि टी ट्वेंटी या दोघांचं भन्नाट कॉम्बिनेशन. या फॉर्मॅटमध्ये दोन्ही टीम्सना दोन दोन Innings मिळतील, पण प्रत्येक Innings फक्त वीस ओव्हर्सची, म्हणजे चार Innings पण फक्त एका दिवसात. टेस्ट मॅचचं स्ट्रक्चर पण टी ट्वेंटीचे स्पीड, म्हणजे ना खूप लेंदी ना खूप शॉर्ट, एकदम परफेक्ट बॅलन्स. चार Innings, प्रत्येक इनिंग वीस ओव्हर्सची, विन, लॉस, टाय आणि ड्रॉ सगळे निकाल शक्य. फॉर्मॅट लहान असला तरी स्ट्रॅटेजी मोठ्या मॅचेस सारखीच लागेल. आणि खास म्हणजे हे सामने लीग फॉर्मॅटमध्ये खेळले जातील, तेही पॉइंट सिस्टमसह. म्हणजे क्रिकेटला मिळणार आहे एकदम फ्रेश एनर्जी. पहिला Test Twenty सीझन सुरू होतोय जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आणि ही टुर्नामेंट होईल वेस्ट इंडिज आणि इंग्लंडमध्ये. जगातल्या कित्येक फ्रँचायझीस यात उतरतील आणि काही इंडियन फ्रँचायझीस सुद्धा यात सहभागी होऊ शकतात असं चर्चेत आहे. म्हणजे हा फॉर्मॅट फक्त एक्सपेरिमेंट नाही तर फ्युचर प्लॅन आहे. कारण आजच्या क्रिकेटमध्ये बॅलन्स शोधणं अवघड झालंय. टेस्ट लेंदी वाटते आणि टी ट्वेंटीमध्ये डेप्थची कमी वाटते. Test Twenty दोन्हीचं मिक्सचर आहे. इथे बॅट्समॅनना पेशन्स लागणार, बॉलर्सला कन्सिस्टन्सी लागणार आणि फॅन्सना मिळणार थ्रिल प्लस टॅक्टिक्स दोन्ही. आता सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, क्रिकेटच्या लेजंड्सने या फॉर्मॅटबद्दल काय म्हटलं? आपला लाडका AB de Villiers म्हणाला, "This format has the potential to take Test cricket into the future. It keeps the soul of Test matches alive, but in a modern, fast style." थोडक्यात सांगायचं तर एबीडीला वाटतं की Test Twenty हा फॉर्मॅट टेस्ट मॅचेसचे फ्युचर आहे. त्याने तर ट्विट करून म्हटलं, "Imagine four innings, one day, full drama." आणि ऑनेस्टली ते ऐकलं की थ्रिलिंगच वाटतं. दुसरीकडे Harbhajan Singh म्हणाला, मला हा फॉर्मॅट आवडला. यात बॉलर आणि बॅट्समन दोघांची परीक्षा होईल. फास्ट पेस्ड क्रिकेटमध्ये सुद्धा स्किल्स आणि कन्सिस्टन्सी टिकवणं इथे महत्त्वाचं आहे. म्हणजे जुन्या आणि नव्या या दोन्ही पिढ्यांना हा फॉर्मॅट रोमांचक वाटतं. आता विचार करा, दोनदा बॅटिंग, दोनदा बॉलिंग, एका दिवसात चार Innings आणि फुल क्राऊड एंटरटेनमेंट. कॅप्टनसाठी चॅलेंज आणि फॅन्ससाठी फुल ऑन मज्जा. नुसती एक विकेट जरी घेतली तरी गेम बदलू शकतो.
तर मित्रांनो, Test Twenty फॉर्मॅट येतोय आणि याने क्रिकेटचा चेहराच बदलणार आहे. काही म्हणतायत टेस्टची मजा संपवेल, तर काही म्हणतायत क्रिकेटला नवीन जीवन देईल. तुम्ही कोणत्या बाजूला आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे आपण पाहूयात कोणते इंडियन प्लेयर्स या नवीन टेस्ट ट्वेंटी लीगमध्ये धमाका करू शकतात ते.